असेच दिवस जात होते. या काही दिवसात अनिकेत आणि अवनी त्यांच्या कामात बिझी होते. कामात बिझी जरी असले तरी एकमेकांना आणि आई पप्पांना ते वेळ देत होते. त्यात रेश्माबद्दल अवनीच्या मनात विचार यायचा, पण ती जास्त विचार न करता सोडून द्यायची. कारण अनिकेतवर तिचा पूर्ण विश्वास होता आणि अनिकेतच्या मनात अवनी सोडून दुसऱ्या कुणाचा विचार येणार नव्हता. पण इकडे मात्र रेश्माच्या मनात काहीतरी शिजत होते आणि ते अवनी आणि अनिकेतबद्दल होते. कारण तिला काहीही करून अनिकेत हवा होता. पण अनिकेत तिच्याशी बोलायचे सोडा, तिच्याकडे पाहत पण नव्हता. रेश्मा 4-5 दिवस काकांच्या इथे आली होती खरं, पण तिथे राहून काहीच झाले नव्हते. म्हणून ती इथे राहायचा विचार करते, म्हणजे अनिकेतला रोज पाहता तरी येईल. तिने तर त्याच्यासोबत बोलण्याचा पण प्लॅन केला होता. पण अनिकेतची जाण्यायेण्याची वेळ एक नसल्यामुळे तिला त्याच्यासोबत बोलता येत नव्हते. पण ती तासनतास घरासमोर बसून अनिकेतची वाट पाहत असायची. कधी कधी तो तिला दिसायचा तर कधी कधी नाही दिसायचा. ज्या दिवशी तो दिसायचा तो दिवस तिचा आनंदाचा जायचा आणि ज्या दिवशी तो दिसायचा नाही तो दिवस मात्र त्याच्या आठवणीत जायचा. नकळत का होईना रेश्मा स्वतःला सवय लावून घेत होती. पण ती किती चुकीचं वागतेय ही येणारी वेळ तिला सांगणार होती. अनिकेत मात्र कुठेही लक्ष न देता त्याचे काम करायचा. आज सकाळी अनिकेत नेहमीप्रमाणे ऑफिसला जात होता. रेश्मा त्याला लांबून पाहत होती. त्याच्याकडे पाहत, अनिकेत, आज काहीही झाले तरी मी तुझ्याशी बोलणार. आणि मला त्यासाठी तुझ्या फॅक्टरीमध्ये यावे लागले तरी मला चालेल. अनिकेत जाताच ती पण तिची सायकल घेते आणि त्याच्यामागे जायला निघते. इकडे अनिकेत घरातून घाईघाईमध्ये गेल्यामुळे जेवणाचा डब्बा घरीच विसरला होता आणि आज नेमकी अवनी घरी असल्यामुळे ती पप्पांसोबत अनिकेतला डब्बा द्यायला फॅक्टरीमध्ये जात असते. इकडे अनिकेत फॅक्टरीमध्ये पोहोचला. त्याच्या पाठोपाठ रेश्मा पण तिथे पोहोचली. तो आत जाणार की रेश्माने त्याला आवाज दिला, अनिकेत. अनिकेतने गोंधळून मागे पाहिले तर रेश्मा त्याच्याजवळ चालत येत होती. तिला बघून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. दातखिळी घट्ट झाली. इकडे पप्पा आणि अवनी फॅक्टरीच्या जवळ पोहोचण्यात होतेच की त्यांच्या गाडीचं टायर पंक्चर होते. पप्पा तिच्याकडे पाहत, बाळा तू जा फॅक्टरीमध्ये, मी गाडीला ढकलत गावात घेऊन जातो. पप्पा गावात जायला निघतात तर अवनी फॅक्टरीमध्ये जायला निघते. इकडे रेश्मा अनिकेतच्या समोर येऊन त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. पण तिचे पाहणे अनिकेतला अजिबात आवडत नाही. तो रागाने त्याचा चेहरा वळवतो. समोर पाहत, इथे का आलीये म्हणून विचारतो. रेश्मा हसत, इथे तर मी तुलाच भेटायला आले आहे अनिकेत. तसा तो जळजळीत कटाक्ष तिच्याकडे टाकतो. हे बघ, मला खूप काम आहे, तुझ्याशी बोलायला अजिबात वेळ नाहीये. आणि तो आत जायला लागतो. तोच पुन्हा ती बोलते, माझ्याशी बोलायला तुला वेळ नाहीये, पण त्या अवनीसोबत बोलायला तुला बरा वेळ आहे.
तिच्या तोंडून अवनीचे नाव ऐकून तो रागाने मागे वळून तिच्यावर जवळजवळ ओरडतोच, तोंड सांभाळून बोल. आणि अवनीचा पूर्ण हक्क आहे माझ्यावर. नवरा आहे मी तिचा आणि ती बायको आहे माझी. हे बघ, शांतपणे सांगतोय, इथून घरी जा. मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छा नाहीये. एवढं बोलून तो पुन्हा पाठमोरा उभा राहतो. तू काहीही कर अनिकेत, आज मला तुझ्याशी बोलायचे आहे. पण मला बोलायचे नाहीये तुझ्याशी. तो जोराने ओरडतो. ती कानावर हात ठेवत, अरे हळू, त्या अवनीसोबत पण असाच बोलतोस का? ती स्माईल करत त्याला विचारते. हे बघ, मी तुला ओळखत नाही. तू माझा आणि तुझा वेळ वाया घालवण्यापेक्षा इथून निघून जा. हो, मी जाईल इथून निघून, पण आज माझ्या मनातील तुला सांगून आणि ते तुला ऐकावेच लागेल अनिकेत. मी का ऐकून घेऊ तुझे? मी तुला ओळखतही नाही. असा काय करतोय अनिकेत? तू मला ओळखतो पण ते मानायला तू तयार नाहीये. पण ठीक आहे, आता वेळ आहे तर तुला सांगते. अनिकेत, खूप आधीपासून प्रेम करते मी तुझ्यावर. तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कुणाचा विचारही करू शकत नाही. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत बोलत असते. ती तर बोलत असते आणि अनिकेत मात्र रागाने तापून लाल लाल होत असतो. ए बाई, काय बोलते तुझे तुला तरी कळतेय का? तू जर डोक्यावर पडली असली तर मी तुला आठवण करून देतो. अवनी आणि माझे लग्न झाले आहे. नवरा बायको आहोत आम्ही. मी अवनीला सोडून कुणाचाही विचार करू शकत नाही. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झाले आमचे. हे तुला माहिती असून पण तू अशी का वागतेय? अनिकेतला रेश्माचा एवढा राग आला होता की त्याला वाटत होते तिच्या कानाखाली एक ठेवून द्यावी, पण तो स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. रेश्मा खुनशी हसत, लग्न झालेले असले म्हणून काय झाले? मी पण प्रेम केलंय ना तुझ्यावर. त्या अवनीचे प्रेम दिसते, मग माझे प्रेम नाही दिसत का अनिकेत तुला? का समजून घेत नाही अनिकेत तू मला? ए बाई लांब हो, मनाला येईल ते काहीही बोलू नकोस. मी मनाला येईल ते बोलत नाहीये अनिकेत. आणि एवढं अवनी अवनी करतोय पण तुमचे लग्न कसे झाले माहितीय मला. जेव्हा लग्न झाले तेव्हा तिच्याकडे पाहायला पण तू रिकामा होता. नको होती ना ती बायको म्हणून? मग आता असे काय पाहिले तिच्यात की तिला सोडून तू माझा विचार करू शकत नाहीये? तू कुठे आणि ती अवनी कुठे? त्या अवनीपेक्षा मी किती पटीने सुंदर आहे. त्या अवनीने तुझ्या डोळ्यावर पट्टी बांधली आहे. तिच्याशिवाय तुला आजूबाजूच्या सुंदर गोष्टी दिसत नाहीये अनिकेत. आता अनिकेतला रेश्माचा खूप राग येतो. ऐकून घेतोय म्हणून काहीही बोलशील का? तो जवळजवळ तिच्या अंगावर धावून तिच्याशी बोलत असतो. आणि माझ्या अवनीला बोलायच्या आधी स्वतःकडे बघ आधी. तोंडावर डझनभर मेकअप फासलेला असतो आणि म्हणे आजूबाजूच्या सुंदर गोष्टी दिसत नाही. माझ्या अवनीसमोर तू काहीच नाहीये. तुझी लायकी माझ्या अवनीच्या पायाजवळ आहे. अनिकेतला चांगलाच राग आल्यामुळे तो रेश्माला खरी खोटी सुनावत होता. मी जे बोलतोय ते लक्ष देऊन ऐक आणि कायमचे लक्षात ठेव. अवनी माझी बायको आहे. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमचे लग्न झाले आहे आणि हाच जन्म काय पुढील 7 जन्म मी अवनीची साथ सोडणार नाही. माझ्या अवनीची जागा माझ्या हृदयात आहे.
ती जागा कधीच कुणीही घेऊ शकत नाही. तो एवढा रागाने बोलत होता आणि ही रेश्मा मात्र त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती. तो रागाने बोलत असताना त्याचे शब्द जणू तिला फुले अंगावर पडत असल्यासारखे वाटत होते. अनिकेत, तू कितीही रागवला तरी येत्या पुढील दिवसात काय होणार आहे याची कल्पना तुला नाहीये. आणि ती जोराने हसायला लागते. तिचे बोलणे आणि तिला हसताना बघून अनिकेतचा पारा अजूनच चढतो. तो त्याच्या कपाळावर अंगठा घासतो आणि तिच्याकडे पाहत, तू काहीही कर, अवनी माझी आहे आणि माझीच राहणार. आम्हाला तूच काय दुसरे कोणीही वेगळे करू शकत नाही. एवढं बोलून तो आत निघून गेला. तो गेल्यावर रेश्मा पुन्हा हसत, अनिकेत फक्त काही दिवस. आणि ती खूनची स्माईल करत तिची सायकल घेऊन निघून गेली. पण या दोघांच्या व्यतिरिक्त तिथे अजून एक जण होते, ते म्हणजे अवनी. अवनी चालत जात असताना तिला लांबून रेश्मा दिसली. तिला बघून आधी राग आला अवनीला. ही इथे काय करते हा प्रश्न पण तिच्या मनात येऊन गेला. पण समोर अनिकेतला बघून मात्र डोळ्यात पाणी आले तिच्या. अवनी फॅक्टरीपासून लांब अंतरावर उभं राहून त्या दोघांकडे पाहत होती. ते काय बोलताय याकडे तिचे लक्ष नव्हते, पण रेश्मा इथे काय करतेय हे प्रश्न तिला अस्वस्थ करत होते. तिला तिथे अजिबात थांबण्याची इच्छा नव्हती. ती तशीच रडत रडत अनिकेतला डब्बा न देता पळतच घरी जायला निघाली. कदाचित तिने गैरसमज करून घेतला होता. घरी येताच काही न बोलता तिच्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून बेडवर जाऊन बसली. डोळे तर काठोकाठ भरून आले होते तिचे. अश्रू गालावर येणार तोच आई तिला आवाज देतात तशी अवनी पटकन वॉशरूममध्ये जाते आणि चेहरा क्लीन करून बाहेर येते. काय गं, पप्पा आणि तू सोबत गेले होते ना, मग पप्पा कुठे आहे? आई ते पप्पांची गाडी पंक्चर झाली ना म्हणून ते गावात गेले आणि मी चालत घरी आले. बरं बरं. आणि आई खाली निघून जातात. तिला पण पाणी प्यायचे होते म्हणून ती पण खाली किचनमध्ये जाते. तोच अनिकेत ताडताड पावले टाकत आत येतो. त्याचा स्वभाव कसा आहे आई चांगल्याच ओळखून होत्या. आज पण बाहेर काही झाले असेल म्हणून रागात घरी आला असेल असाच विचार करत त्या त्यांचा टीव्ही पाहायला लागतात. इकडे अवनी पाणी पिऊन बाहेर येते. तिला रेश्माचा विचार करायचा नव्हता म्हणून ती आईजवळ जाऊन बसणार की आई तिला सांगत असतात, अनिकेत रागात वर गेला आहे, काय झाले विचार त्याला, तूच त्याला शांत करू शकते. आई हसत बोलतात. अवनी पण खोटे हसत वर जायला निघते. चालत असताना विचार करत असते, यांना राग येण्याचे कारण म्हणजे रेश्मा आणि रेश्मा नाव तिच्या ओठावर येताच तिला राग येतो. ती रूमच्या बाहेर येऊन उभी राहते. आत जाऊ की नको जाऊ विचार करत असते. अवनी, आत तर तुला जावेच लागणार आहे. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत जाते. आत येताच तिला काही वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या दिसतात. त्या अनिकेतनेच रागात फेकलेल्या असतील हे तिला माहिती होते. तो रूममध्ये दिसत नाही. ती गॅलरीमध्ये डोकावून पाहते.
तो रूममध्ये दिसत नाही. ती गॅलरीमध्ये डोकावून पाहते तर तो चेअरवर मागे रेलून डोळे मिटून बसला होता. आता त्याच्याजवळ तिला जायचे होते पण त्याचा रागही माहिती होता. ती पुन्हा आत आली आणि त्याने फेकलेल्या वस्तू एक एक उचलून त्याची घडी घालू लागली. घडी घालत असताना तिच्या हातातून एक वस्तू खाली पडली आणि त्या आवाजाने अनिकेतने डोळे उघडले आणि तो उठून आत आला तर अवनीने एक एक वस्तू उचलून जागेवर ठेवल्या होत्या. तिला समजले होते अनिकेत आत आलाय म्हणून. ती मागे वळणार तोच समोर अनिकेत उभा तिला दिसला. त्याला बघून ती स्माईल करते पण तो मात्र तिच्याकडे पाहत असतोच. कसलेच हावभाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हते. अवनी हसतच त्याला मिठी मारते. तिने मिठी मारताच अनिकेत डोळे मिटून घेतो. तिच्या मिठीत येण्याने तो काही वेळासाठी रेश्मा हा विषय विसरून जातो. तोच तिचा गोड आवाज येतो. अहो काय हे, आज तुम्ही लवकर गेला होता आणि लवकर घरी कसं आलात? माझी आठवण आली का? ती त्याचा मूड चेंज करण्याचा प्रयत्न करत बोलत होती. तिच्या मिठीत येण्याने तो शांत तर झाला होता पण तिच्या विचारलेल्या प्रश्नाने त्याला पुन्हा रेश्माची आठवण झाली जी त्याला नको होती आणि त्याने त्याची मिठी अजून घट्ट केली. कारण त्याचे प्रेम, त्याचा श्वास, त्याच्या हृदयाची राणी आता त्याच्यासोबत त्याच्या मिठीत होती. अवनीने स्वतःला पण नॉर्मल ठेवायचा प्रयत्न केला होता कारण तिच्या डोक्यात पण रेश्मा हा विषय होताच. तो काही बोलत नाहीये हे बघून ती त्याला पुन्हा विचारते, अहो मी काहीतरी विचारले तुम्हाला, माझी आठवण आली म्हणून घरी लवकर आलात का? तसा तो तिच्या पाठीवरून हात फिरवत हं म्हणतो. बरं चहा घेणार का? मस्त गवती चहा आणि आलं टाकून कडक चहा बनवते. आणि ती त्याच्या मिठीतून बाजूला होणार की तो तिला जवळ ओढून पुन्हा मिठीत घेतो. अवनी थोडा वेळ थांब ना अशी. अहो पण. पण बिण काही नाही, थांब ना प्लीज. आता खरंच दोघांना एकमेकांची गरज होती म्हणून ती पण तशीच त्याच्या मिठीत थांबते. बराच वेळ ते दोघं तसेच उभे असतात, काहीच बोलत नाही. 15 मिनिटांनी अनिकेत तिला बाजूला करतो तशी ती त्याच्या गालावरून हात फिरवत खाली निघून जाते. खाली येऊन चहा ठेवत विचार करत असते, अहो मी तुम्हाला रेश्माबद्दल काहीही विचारणार नाहीये. तुम्हाला जेव्हा सांगायचं असेल तेव्हा तुम्ही मला सांगू शकतात आणि तुम्ही काळजी करू नका, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. विचार करत तिचा चहा बनवून होतो आणि ती दोघांचा चहा वर घेऊन जाते. रूममध्ये येते तर अनिकेत सोफ्यावर बसून विचार करत बसलेला असतो. अवनी त्याच्या शेजारी येऊन बसते तरी त्याचे लक्ष नसते. ती त्याला आवाज देते, अहो चहा. तिच्या आवाजाने तो भानावर येतो आणि चहाचा कप हातात घेतो. दोघे शांतपणे चहा पितात. चहा पिऊन झाल्यावर अवनी उठून जाणार की अनिकेत तिचा हात पकडतो. तशी अवनी त्याच्याकडे पाहत काय म्हणते, अवनी प्लीज इथे बस ना, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. आता अवनीला माहिती होते अनिकेत तिला काय सांगणार आहे म्हणून, पण ती नॉर्मलपणे, अहो काय सांगायचे आहे तुम्ही नंतर सांगा, आता आराम करा.
चेहरा बघा किती उतरला आहे तुमचा. तो तिचा हात पकडून तिला त्याच्या मांडीवर बसवतो आणि तिच्या डोळ्यात पाहात, नंतर नाही, मला तुला आत्ताच काहीतरी सांगायचं आहे. ती हातातील ट्रे टेबलवर ठेवत त्याच्या मानेजवळ हात गुंफत त्याच्या डोळ्यात पाहत, हं, सांगा काय सांगायचं आहे? आता अनिकेतला कुठून सुरुवात करावी हे कळत नव्हते. म्हणजे त्याच्या मनात भीती पण होती की अवनी रेश्माबद्दल ऐकून कशी रिॲक्ट करेल म्हणून. म्हणजे तिने काही गैरसमज करू नये एवढंच अनिकेतला वाटत होतं. तो खूप विचार करून बोलायला लागतो. अवनी, आपल्या दोघांमध्ये तिसरी व्यक्ती आली तर तू काय करशील? तो असे बोलताच तिचा आनंदी चेहरा क्षणात पडतो. डोळे काठोकाठ भरून येतात. पण ती हुदका आवरतच अनिकेतच्या डोळ्यात पाहत, मला नाही आवडणार आपल्यात तिसरी कुणी व्यक्ती आलेली. तिचे ते भरलेले डोळे बघून अनिकेतला रेश्माचा राग येतो. तो अवनीच्या कपाळाला कपाळ टेकवतो आणि डोळे मिटून घेत स्पर्श करत असतो. अवनी, मी जे सांगेल ते शांतपणे ऐकून घे. कसलाही गैरसमज करून घेऊ नकोस. हं, ती एवढंच बोलते आणि तो तिला मिठीत घेऊन सांगायला लागतो. अवनी, मी तुला त्या दिवशी रेश्माबद्दल सांगितले होते, काकांच्या इथे गेलो होतो तेव्हा. हो सांगितले होते, त्याचे काय? अवनी त्याला विचारते. ती आज माझ्या मागे फॅक्टरीमध्ये आली होती. तिला बघून आधी तर मला खूप राग आला. पण तिला माझ्याशी बोलायचं होतं म्हणून मी थांबलो. ती रेश्मा मला सांगत होती की मी तिला खूप आधीपासून आवडतो. ती जे काही बोलली होती ते सगळं अवनीला तो सांगत असतो. अवनी पण शांतपणे ऐकत होती. कारण अवनीला आधीच माहिती होते रेश्माच्या मनात काय आहे म्हणून. मुली अशा कशा वागू शकतात? लग्न झालेले आहे माहिती असून पण त्या व्यक्तीच्या मागे लागतात. अनिकेत दात घट्ट करत बोलतो. आता अनिकेतने अवनीला खरं सांगितलेले म्हणून अवनी तिचे अश्रू पुसते आणि एक दीर्घ श्वास घेते. अनिकेतचा चेहरा उधळीत घेऊन त्याच्या डोळ्यात पाहत, मला हे काही दिवस आधीच माहिती पडले होते की तिला तुम्ही आवडतात म्हणून. तसं अनिकेत गोंधळून तिच्याकडे पाहतो. म्हणजे अवनी असे काय बोलते यावर त्याला विश्वास बसत नव्हता. अवनी, हे काय बोलतेय तू आणि तुला कसे माहिती? तो अवनीला विचारत असतो. अनिकेत, रेश्मा मला खूप दिवस आधी भेटली होती तेव्हापासून मला तिचे वागणे खटकत होते. ते मागे बघा आपण बड्डेला गेलो होतो तेव्हा तुमचे रेश्माकडे लक्ष नव्हते पण माझे तिच्याकडे बारीक लक्ष होते आणि ती तुमच्याकडे खूप घाणेरड्या नजरेने पाहत होती आणि ते मला अजिबात आवडले नव्हते. पण त्याबद्दल मी जास्त काही विचार केला नाही. पण आताच 3-4 दिवसांपूर्वी ती मला कॉलेजला भेटली होती आणि तिने मला तुमच्याबद्दल सांगितलेले. तेव्हा तिने मला आपले लग्न ज्या परिस्थितीत झाले त्याची जाणीव करून दिली. तेव्हा मला खूप वाईट वाटले. मी घरात याबद्दल कोणाला काहीही सांगितलेले नाही. म्हणजे रेश्मा असं काही वागेल यावर आधी माझा पण विश्वास नव्हता. पण तिचे वागणे, तिचे बोलणे बघून मला कळायला लागले. अनिकेत तर धक्का लागल्यासारखा अवनीचे बोलणे ऐकत होता. कारण त्याने कधीच अवनीला सोडून दुसऱ्या मुलीचा विचार केला नव्हता.
त्याला तर लग्न पण करायचे नव्हते, पण त्याच्या आईसाठी त्याने लग्न केले. आधी अवनी पण त्याला बायको म्हणून त्याच्या आयुष्यात नको होती, पण हळूहळू तिच्या प्रेमाने त्याला बदलायला भाग पाडले आणि तिच्या प्रेमाने तो पूर्णपणे बदलला सुद्धा. पण ते मनापासून होते, कारण खूप प्रेम करायला लागला होता तो अवनीवर. तिला सोडून तो या जन्मात काय, पुढील 7 जन्म पण कुणाचा विचार तो करणार नव्हता. आता त्याला रेश्माचे वागणे आठवत होते की मागच्या 3-4 दिवसापासून ती कशी वागते त्याच्याशी, बोलायचा प्रयत्न करते, त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहते आणि आज तर तिने सगळ्या लिमिट्स क्रॉस केल्या होत्या. त्याच्याशी बोलायला म्हणून त्याच्यामागे ती फॅक्टरीमध्ये पण गेलेली. खूप राग येत होता अनिकेतला रेश्माचा. त्यात तिने त्याच्या अवनीला पण त्रास दिला हे पण अनिकेतला सहन होत नव्हते. खूप राग आला होता त्याला, पण अवनीसमोर तो त्याचा राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि अवनीचा चेहरा ओंजळीत घेत, अवनी, ती रेश्मा काय तुला दुसरे कुणीही आपल्या दोघांबद्दल बोलले ना तर अजिबात लक्ष द्यायचे नाही. मी तुला माझ्यापासून कधीच लांब करणार नाही आणि माझ्या मनात फक्त तू आहेस. तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कुणाचा विचार करेल हे शक्य नाहीये अवनी. आणि तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करून तिला मिठीत कवटाळून घेतो. आता अवनीला पण खूप छान वाटते. तिच्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या होत्या, कारण तिचा अनिकेतवर पूर्ण विश्वास होता. ती पण त्याला घट्ट मिठी मारून त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होती. आता दोघे पण शांत झाले होते. तसं अनिकेतच्या मनात रेश्माबद्दल अजून पण राग होताच, पण तो अवनीसाठी शांत होता. तो तिच्या डोळ्यात पाहत, अवनी, असल्या गोष्टी मनात ठेवत जाऊ नकोस. त्रास तुलाच होतो ना? त्या दिवशी रेश्मा तुला असे बोलली किंवा तिचे वागणे तुला खटकले त्या दिवशी घरात सांगायला हवे होते तू. आम्ही तुलाच काही बोललो नसतो. कारण तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे अवनी. यावर अवनी काहीच बोलत नाही. यावर अवनी काहीच बोलत नाही, कारण न सांगून चूक तिने पण केली होती. जर तिने रेश्माबद्दल अनिकेतला सावध केले असते तर कदाचित रेश्मा त्याला भेटायला फॅक्टरीमध्ये गेली नसती. हे सगळं लवकरात लवकर सोडवायला हवे, नाहीतर परिणाम वाईट होतील. अनिकेत मनातच बोलत काहीतरी विचार करत असतो. काय वाटतं तुम्हाला, अनिकेतने काय विचार केला असेल? तो रेश्मा हे प्रकरण सोडवू शकेल का? पुढे अवनी आणि अनिकेतच्या आयुष्यात काय घडेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.